हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार राज्यात 5 दिवस पावसाची शक्यता वर्तवण्यात आली होती. कालपासूनच सोलापूर शहरासोबतच ग्रामीण भागातील वातावरणात बदल झाला होता. तापमानाचा पारा खाली उतरला. रविवारी रात्रीच्या सुमारास ग्रामीण भागात अनेक ठिकाणी हलकासा पाऊस झाला. सोमवारी सकाळपासूनच ढगाळ वातावरण निर्माण झाले. दुपारी मात्र थोड्या प्रमाणात उन्हाची तीव्रता जाणवली. दुपारनंतर हवामानात बदल झाला आणि ढग दाटून आले. रात्री 8:15च्या सुमारास अचानक पावसाने सुरुवात केली आणि बघता बघता शहरातील सर्व वातावरण बदललं. पावसाच्या सरी संततधार सुरू होत्या. जुळे सोलापूर, नई जिंदगी, घरकुल, विकासनगर, आसरा चौक या परिसरात पावसाच्या सरी कोसळल्या. अचानक पाऊस आल्याने सोलापूरकरांना एकमेकांना आवर्जून फोन करून विचारत होते, तुमच्याकडे पाऊस आहे का? आमच्याकडे पाऊस येतोय, असं म्हणत जणू हवेतल्या गारव्याचा आनंद घेत होते. दरम्यान या अवकाळी पावसाने मात्र सोलापूरच्या वातावरणात अचानक बदल होत हवेत गारवा निर्माण झाल्यामुळे उन्हाच्या चढलेल्या पाऱ्यापासून सोलापूरकर सुखावले आहेत. दुसरीकडे मात्र राजकारणाचे वातावरण दिवसेंदिवस तापताना दिसत आहे. वंचितने उमेदवार दिल्यामुळे महाविकास आघाडी आणि महायुतीची डोकेदुखी वाढली आहे. यात अजून एमआयएमच्या वतीने उमेदवार मिळाल्यास सोलापुरातील राजकीय वातावरण आणखीन तापणार इतकं मात्र नक्की हे वाटताना दिसणार आहे. तुर्तास सोलापूरकर हवेतील गारव्याचा आनंद घेत सुखावल्याचं चित्र एकंदरीत पाहायला मिळत आहे. Bureau report, Janata Rajya news channel, Solapur.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.